नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे AmolBol Mararthi, बोलतो तुमच्या मनातले बोल. तर खूप दिवस झाले व्हिडिओ केला नव्हता, आज व्हिडिओ करतोय परत एकदा. रेग्युलरपणे नियमितपणे व्हिडिओज येत राहतील याची शाश्वती देतो. तर आजचा व्हिडिओचा आपला विषय आहे की आत्मविश्वास का हवा किंवा आत्मविश्वास कशा पद्धतीने मिळवायचा, त्यासाठी काय करायचं, का मिळवायचं. मुळात आत्मविश्वासासारखा सर्वात सुंदर वेश नाही असं म्हटलं जातं. Wear your confidence and you'll look good असं म्हटलं जातं. असं का म्हटलं जातं? जेव्हा आत्मविश्वास असतो तेव्हा सगळ्या गोष्टी सोप्या वाटायला लागतात आणि आत्मविश्वास नसतो तेव्हा सोप्या गोष्टीसुद्धा अवघड वाटायला लागतात. तर हा आत्मविश्वास मिळवायचा कसा याच्यावर आपल्याला हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ कदाचित दोन भागांमध्ये असेल, त्याच्यामुळं हा तर बघाच बघा, याच्या पुढचा जो भाग असेल तोही पाहाच पहा. तर आत्मविश्वास दोन उदाहरणं देतो. नव्वदच्या दशकांमध्ये हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये दोन नवीन हिरो झाले. एकाचं नाव अजय देवगण आणि दुसरा सुनील शेट्टी. रूढ अर्थानं पाहिलं तर हे दोघंही माणसं हिरोच्या कुठल्याही व्याख्येत बसत नव्हते, तरी सुद्धा ही माणसं हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये नायक म्हणून नुसते आले नाही, स्थिरावले. का आले असतील? असं काय होतं त्यांच्याकडं? रूप अजिबात नव्हतं. अजय देवगण ॲक्शन करू शकायचा म्हटलं तर त्याचे वडील फाईट मास्टर होते, त्याच्यामुळे ते ॲक्शन डिरेक्टर होते, पण एवढा आपल्या मुलाला लॉन्च करावा एवढाही पैसा त्यांच्याकडे नव्हता. सुनील शेट्टी तर तसाही गरिबीतनं आला होता. आत्मविश्वास, हा आत्मविश्वास होता त्यांच्यामध्ये की मी नायक बनू शकतो, मी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये नायक बनू शकतो, मी हिरो होऊ शकतो. हा आत्मविश्वास होता आणि या आत्मविश्वासातून त्यांच्यामध्ये ते बीज कुठेतरी रोवलं गेलं की येस, मला हिरो व्हायचंय आणि मला स्टार व्हायचंय. त्या दोघांनी ते करून दाखवलं. प्रत्येक जण हे करू शकतो जर त्याच्यामध्ये तो आत्मविश्वास असेल की जे मला व्हायचंय, जे मला बनायचंय, जिथं मला पोचायचंय ती गोष्ट मी नक्की करू शकेन. आत्मविश्वास पाहिजे. पण हा मिळवायचा कसा? आत्मविश्वास मिळवण्यासाठी काही टिप्स देणार आहे. या प्रत्येक टिप तुम्हाला लागू असेल असं नाही किंवा प्रत्येकाला लागू होईल असं नाही, पण डेफिनेटली ही टिप ह्यातली एखादी जरी दोन जरी चार अशा उचलून तुम्हाला स्वतःमध्ये बदल करावा असा वाटला आणि आत्मविश्वास तुमचा परत येईल किंवा आत्मविश्वास नसेलच आणि तो निर्माण होईल असं जर होत असेल तर या व्हिडिओचं सार्थक झालं. पहिली टिप, नेहमी नेहमी अतिशय नीटनेटकं राहायला हवं. स्त्री असो पुरुष असो, कुठल्याही वयाचा असो, कायम कपडे हे चांगलेच हवेत. चांगले याचा अर्थ महागडे नाहीत, ब्रँडेड पाहिजेतच असं नाही माझं म्हणणं. मी हा टी शर्ट घातलाय, हा टी शर्ट या चार पाचशे रुपयाचा असेल फार तर फार, पण हा टी शर्ट घालून मी कॉन्फिडंट फील करतोय का? मला आत्मविश्वास वाटतोय का? मला जर आत्मविश्वास वाटत असेल तर हा टी शर्ट मी घातलेला आहे हा सर्वात चांगला आहे. किंमत काय आहे, रंग कुठला आहे, काही नाही. पण आत्मविश्वास कधी येतो? चांगले कपडे असतील ना, आपण चांगले कपडे घालतोय. चांगले म्हणजे परत एकदा ब्रँडेड नाही, पण जेव्हा आपण ते कपडे घालू, व्यवस्थित धुतलेले असतील, व्यवस्थित इस्त्री केलेली असेल त्याला, आणि कॉम्बिनेशनचा एक बेसिक सेन्स त्याच्यामध्ये असेल. जर तुम्हाला चांगलं दिसत असेल तर इन केलंय, शर्ट टक केलाय इन पुरुषांसाठी, महिलांसाठी पुन्हा त्याच गोष्टी, ड्रेपिंग व्यवस्थित असेल, ॲक्सेसरीज व्यवस्थित असेल, टीमिंग अप चांगलं केलेलं असेल, तर मग आपल्यालाच एक कॉन्फिडन्स वाटायला लागतो की येस, चार लोक माझ्याकडे पाहत आहेत. कॉन्फिडन्स हा ना फक्त स्वतःपुरता नसतो. कॉन्फिडन्स हा जिममधल्या आरशांसारखा असतो. तिथे चार लोक नसतात, आपण पाहत असतो आपल्याला, आणि मग आपल्याला भारी वाटत असतं. चार लोक जेव्हा आपल्याकडे पाहतात ना, तेव्हा आपल्याला तो कॉन्फिडन्स वाटायला लागतो. कॉन्शियस व्हायची गरज नसते, आपण चांगले आहे म्हणून पाहत असतो. आणि त्यासाठी ड्रेसअप व्यवस्थित पाहिजे. पुरुष असेल तर कायम शेविंग जर तुम्हाला करायची असेल तर शेविंग क्लीन पाहिजे, अर्धवट वाढलेली खुंट नको. दाढी वाढवायची असेल तर प्रॉपर दाढी वाढलेली असली पाहिजे. चष्मा वापरत असेल तर तो चष्मा चांगला हवा. फोन वापरत असेल तर फोन स्वच्छ हवा, त्याला चांगलं कव्हर घातलेलं हवं. इतक्या बेसिक बेसिक गोष्टी असतात. बॅग आपण वापरत असतो, बॅग कुठेतरी ते त्याचे लक्तरं निघालेली असतात, वॉलेटची लक्तरं निघालेली असतात. या सगळ्या गोष्टींनी कुठं ना कुठंतरी सबकॉन्शियसमध्ये समोरच्या माणसावर परिणाम होत असतो आणि त्या माणसाच्या नजरेत आपण आत्मविश्वासी आहे का नाही हा कळत असतो. त्यामुळे त्यांच्या नजरेत जर आपण एक आपलं इम्प्रेशन सोडायचं असेल तर आपल्याला कंपल्सरी या गोष्टी कराव्या लागतील. मी प्रोडक्शन हाऊस चालवतो. माझ्या प्रोडक्शन हाऊससाठी खूप फॉर्मली ड्रेस असण्याची गरज नसते. मी इन्फॉर्मल ड्रेसिंगमध्ये सुद्धा जाऊ शकतो. पण मग इन्फॉर्मल ड्रेसिंगमध्ये जाऊ शकतो तर मग मी शॉर्ट्स घालून जातो एखादा बिझनेस डील करायला, तर याला अर्थ नाही. मला वैयक्तिक पटत नाही. माझ्या इंडस्ट्रीमध्ये लोकं ते करतात, पण ॲज अ डिरेक्टर मी एखाद्याला भेटायला जात असेल तर डेफिनेटली मी ते करीन. पण ॲज अ बिझनेस ओनर मी जात असेल, त्याच्याबरोबर काही लाखाचं माझं डील होणार असेल, तर त्यासाठी मी फाटक्या कपड्यात जाणं, भले एक स्टाईल आहे म्हणून, रॉंग आहे असं मला वाटतं. ऑटोमॅटिकली तिथे गेल्यानंतर त्या माणसाचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो किंवा बनतो, आणि तो बनतो तेव्हा जेव्हा आपण नीटनेटके असतो. आपण आहे ना, आपण कसे दिसतो आपण कसे दिसतो किंवा आपण बेस्ट कसे दिसू? मला हा भाग चांगला दिसतो का? का मला खूप लांब के वाढवलेले केस चांगले दिसतात? मला चष्मा चांगला दिसतो का दिसत नाही? मला हे असे टी शर्ट्स चांगले दिसतात की अजून काही शर्ट्सच चांगले दिसतात? मी उजव्या हातात घड्याळ बांधतो का डाव्या हातात बांधायला हवं? ज्या काही गोष्टी असतात त्या एक स्वतःची एक इमेज असते. ती चौकट प्रत्येकाच्या डोक्यात असते की मी चांगला कसा दिसतो किंवा मी चांगली कशी दिसते, कुठला रंग माझ्यावर शोभतो. या सगळ्या गोष्टींचं आपल्या डोक्यात जी इमेज असते ना, ती कुठनं बनलेली असती? आपले फोटोज बघून. जेव्हा आपण आरशात स्वतःला बघतो तेव्हा, जेव्हा आपण आरशात बघतो आणि आपल्याला वाटतं की हा येस, हे चांगलं दिसतंय. काही लोक असतात की माझ्या अंगावर काळा रंग खूप छान दिसतो, ऑफकोर्स मग दिसतो ना चांगला. मग तुम्हीच पहा, ज्या दिवशी तुमच्या अंगावर तुमच्या आवडीचा ड्रेस असतो त्या दिवशी तुम्ही ऑटोमॅटिकली एक स्माईल असतं, चेहऱ्यावर आत्मविश्वास असतो, लोक तुमच्याशी चांगलं बोल-, बोलतात, कारण त्या लोकांना तो आत्मविश्वास दिसत असतो. त्यामुळे आपली जी इमेज आपण एक स्वतःच्या डोक्यातली चांगली असते, I look best in this, this is the best version of me, तर ती इमेज जपायचा प्रयत्न आपल्या डोक्यात करायचा, की त्या पद्धतीनं वागायचा प्रयत्न करायचा की मला पोट नाही चांगलं दिसतंय, माझं पोट येतंय, मग मला व्यायाम करून ते पोट घालवायला पाहिजे, माझ्या इथे फेशियल फॅट्स वाढलेत ते कमी करायला पाहिजे, मला डबल चिन येते ती कमी करायला पाहिजे, व्हॉटेव्हर, खूप गोष्टी असतात. ती बेस्ट इमेज जी असेल ना, त्या इमेजप्रमाणे रोजच्या रोज आपण राहिलो तर आपला आत्मविश्वास वाढायला मदत होते. जर आपण रोज आरशात बघून स्वतःला सांगायला लागलो, नाही यार तू चांगला दिसत नाहीस, मजा नाहीये, तर असं नाही होत. आपण जोपर्यंत ही गोष्ट पॉझिटिव्हली घेत नाही ना, तोपर्यंत कशालाच काही अर्थ नाहीये. कारण शेवटी सगळं जेव्हा आपण करतो ते येतं आपल्यापाशीच येऊन थांबतं, आणि ही जर गोष्ट सकारात्मकतेनं तुमच्यापर्यंत येत नसेल तर काहीच उपयोग नाही. पहिले आधी त्या निगेटिव्ह विचारांना दाबून टाकायला पाहिजे, मारून टाकायला पाहिजे, उखडून फेकून द्यायला पाहिजे. नाही, मी बेस्ट आहे आणि मी बेस्टच राहणार आहे, या सगळ्या गोष्टी केल्यानंतर मी अजून चांगला होणार आहे, I will be better, the best version of me. हे जोपर्यंत आपण बजावत नाही स्वतःला तोपर्यंत ते निगेटिव्हिटी संपत नाही, आणि जोपर्यंत निगेटिव्हिटी संपत नाही तोपर्यंत पॉझिटिव्ह विचारांची पेरणी होत नाही, संगोपन होत नाही. आणि ते करण्यासाठी हे निगेटिव्ह विचार काढून टाकायला पाहिजेत. नाही, मी बेस्टच आहे, मला हे चांगलं दिसतं, मी हे चांगलं दिसतं तेच घालून जाणार आहे, आणि मी जेव्हा बाहेर जाणार आहे तेव्हा चार लोकं माझ्याशी बोलणार आहेत, जिथं मी जाणार आहे ते काम यशस्वीच होणार आहे. या पॉझिटिव्ह विचारांची पेरणी असेल तर ते चेहऱ्यावर दिसतं आपल्या. कारण जो माणूस निगेटिव्ह विचार करतो त्याच्या चेहऱ्यावर ते विचार दिसतात, तो सतत दबून राहिलेला असतो, सतत टेन्शनमध्ये असतो, असं होणारच नाही. ज्या गोष्टी घडलेल्याच नसतात त्यांचा विचार कर करून कर करून तो स्वतःला असं त्याची कुचंबणा करत असतो, कुरतडत असतो आतून, आणि ते सगळं चेहऱ्यावर दिसतं. जेव्हा आपण आत्मविश्वासानं भारलेलो असतो, जेव्हा आपण अत्यंत पॉझिटिव्ह असतो, तेव्हा तेही चेहऱ्यावर दिसतं, आणि ते जेव्हा चेहऱ्यावर दिसतं तेव्हा समोरचा व्यक्ती आपल्याशी बोलताना त्याच अदबीनं, त्याच रिस्पेक्टने बोलतो.
आपण अत्यंत ऑप्टिमिस्टिक राहणं, आशादायी राहणं की आपल्याला गोष्ट होणार आहे, हा व्हिडिओ तुम्हाला आवडणार आहे. हे जर मी जर असं म्हटलं हा व्हिडिओ आवडेल का लोकांना, कसं करतोय मी, तर माझा कॉन्फिडन्स कधीच राहणार नाही ना. मी कॉन्फिडेंटली बोललो नाही तुमच्याशी तर तुम्हाला हेही पटणार नाही की हा माणूस सांगतोय आपल्याला कॉन्फिडन्सबद्दल, आत्मविश्वासाबद्दल, पण याच माणसाच्या मनात आत्मविश्वास नाहीये. हाच माणूस बोलताना अडखळतोय, कारण या माणसाला डाऊट्स आहेत स्वतःविषयी. ज्याला स्वतःविषयी डाऊट्स असतात किंवा एखाद्या आपण जे गोष्ट करणार आहे त्या करण्याच्या गोष्टीविषयी डाऊट्स असतात, तो माणूस सतत त्या डाऊट्समुळं स्पीड ब्रेकरमध्ये असतो. त्याच्या विचारांची गती जी असते ना, ते ती गतिरोधक बनलेले असतात, ते संशय स्वतःविषयीचे. आपल्याला बघा ना, सरळ जायचं आणि दहा वेळा स्पीड ब्रेकर्स येत असतील तर कसं आपल्याला होतं, सतत ते स्पीड कमी होतो, मग आपण थांबतो, नाही म्हटलं तरी ते कुठेतरी गती कमी होत जाते. तर आमच्या इकडे पुण्यात महात्मा सोसायटी म्हणून आहे, तिथं छोटे छोटे स्पीड ब्रेकर्स बनवले, रिक्षावाले यायला तयार होत नाहीत, नको म्हणतात तिथं आम्हाला. जोक्स अपार्ट, आपल्यावरच्या संशयानं आपण आपली विचारांची गती कमी करतो, आपल्यातला आत्मविश्वास कमी करत असतो. त्यामुळे आपल्यामध्ये जोपर्यंत ही आशा नसते हा की हे होणारच आहे, हे मला करायचंच आहे, हे होणार आहे चांगलं, जेव्हा आपण स्वतःला हे बजावत नाही तोपर्यंत ते चांगलं होत नाही, तोपर्यंत तो आत्मविश्वास आपल्या चेहऱ्यावर दिसत नाही. त्यामुळे तो डोक्यात ती गोष्ट आपल्या नेहमी पाहिजे की हे होणार आहे. निगेटिव्ह विचार नकोत, ऑप्टिमिझम पाहिजे. जसं आपण ड्रेस चांगला केला, नीटनेटके राहिलो, दाढी केली, काय अजून व्यायाम केला आणि पोश्चर सुधारलं, त्या सगळ्या गोष्टी तर पुढे येणार आहेत. पण त्याच्याबरोबरीनं अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे जी आपल्याला रोजच्या रोज परिधान करून जायला पाहिजे. Wear wear your smile. आपला चेहरा अत्यंत हसतमुख हवा. Not this हसतमुख, पण अप्रोचेबल हसतमुख. बघून प्रसन्न वाटलं पाहिजे, आ या व्यक्तीमध्ये काहीतरी आहे, ही व्यक्ती स्माईल करते. विचार करा, तुम्ही स्माईल करता तेव्हा किती आपल्या आपल्याला बरं वाटतं. जेव्हा आपण स्माईल करतो ना तेव्हा आपल्यामधले ते जे असे केमिकल्स रिलीज होत असतात की ज्यांना आपल्यालाच बरं वाटायला लागतं. तुम्ही खूप परेशान आहात, टेन्शनमध्ये आहात, स्ट्रेस्ड आहात, अशा वेळी विचार करून बघा. अशा वेळी एखादा फक्त जस्ट एक पाच मिनिटं काढा, just smile to yourself. Smile करून बघा किती बरं वाटतं. अचानक इथल्या आपल्या जे शिरा काय असतात त्या आठ्या असतात त्या गायब झाल्यासारख्या वाटतात. चेहरा आरशात बघा आणि हे स्माईल करून बघा किती फरक पडतो चेहऱ्यामध्ये आपल्या. आपण स्ट्रेस्ड असतो ना तेव्हा चेहरा बघायचा, असं वाटतं अरे बापरे, जगाची सगळी जबाबदारी याच्यावर आहे, हा कसं करणार. आणि हेच आपण स्माईल करत असतो तेव्हा बघायचं. स्माईल केल्यानंतर आपण एक अप्रोचेबल बनतो, आपल्यात ती प्रसन्नता येते आणि प्रसन्नता आली की आपल्यातला ताण कमी होतो. ताण कमी झाला की सेल्फ डाऊट कमी होतो, सेल्फ डाऊट कमी झाला की आपल्यात तो आत्मविश्वास दिसायला लागतो चेहऱ्यावर. त्यामुळे तो आत्मविश्वास चेहऱ्यावर दिसण्याचं सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षण आहे की चेहऱ्यावर स्माईल हवं. स्ट्रेस असतोच, स्ट्रेस असणार, त्याच्यानंतर जी गोष्ट आपण करणार आहे त्या गोष्टीविषयीचे डाऊट्सही असू शकतात कदाचित, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत. सगळं असतं, सगळ्या गोष्टी गृहीत असतात, पण जर चेहऱ्यावर स्माईल असेल तर निम्म्या गोष्टी झालेल्या असतात. तुम्ही रिम रूममध्ये एंटर करता, छान नीट नेटका ड्रेस केलाय, केस बीस मस्त आहेत आणि चेहऱ्यावर स्माईल आहे. पाहणाऱ्याला ही गोष्ट इतकी छान वाटत असते, oh this guy is nice, मस्त आहे. तो जो मस्तपणा आहे ना, तो आपल्याबरोबर आपण ती पॉझिटिव्हिटी इतरांपर्यंत स्प्रेड करत असतो आणि रूममधलं वातावरण बदलून टाकतो. त्यामुळे स्माईल खूप गरजेचं आहे. आजच्या भागामध्ये या सहा टिप्स सांगितल्या. या सहा टिप्स वापरायला चालू करा. पुढचा भाग येईपर्यंत नक्की तुमच्यामध्ये बदल झालेला असेल आणि तो पुढचा भाग आल्यावर तुम्हाला ॲक्च्युअल जे कॉन्फिडन्स बिल्ड करायचा आहे ती तुम्ही सुरुवात सुरुवात आत्ता करू शकता, त्यानं ॲक्च्युअल कल्मिनेशन होईल तुमचं. कसा वाटला सांगा. अजून काय सुधारणा हव्या असतील तर तशा सांगा. अजून काय प्रश्न असतील तर ते विचारा आणि कमेंट्स करत राहा. I keep coming. मी जसं म्हटलं तसं आता व्हिडिओज रेग्युलर बेसिसवर येत राहतील. धन्यवाद आत्तापर्यंत बघितल्याबद्दल. मी अमोल बक्षी आपली रजा घेतो AmolBol Marathi या चॅनलवरून.